Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापुरात दुपारी सौम्य भूकंप, सायंकाळी हलका पाऊस.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरात गुरुवारी सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनी पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. सोलापूरचे निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी देखील याला दुजोरा दिलाय. हा सौम्य धक्का असल्यामुळे कुठेही वित्तहानी झाली नाही. म्यानमार आणि थायलंडच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात भूकंपाचे धक्के जाणवल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. दुपारी भूगर्भातील सौम्य गडगडाट ऐकल्यानंतर सायंकाळी साडेचारच्या सुमारास सोलापूरकरांनी ढगांचा गडगडाट ऐकला. काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडल्या. दुपारपासून बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे काही भागात अवकाळी पाऊस झाला. तर आज देखील सोलापूरचं तापमान कमी म्हणजेच अडतीस पूर्णांक पाच अंश होतं. त्यामुळे सोलापूरकरांनी आज सौम्य भूकंपाचा धक्का आणि हलक्या पावसाचा अनुभव घेतला. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, भाजपच्या स्थानिक नेतृत्वाला विचारूनच दिलीप माने यांच्या घरी भोजनाला गेलो.
मी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची परवानगी घेऊन, म्हणजे लोकल नेतृत्वाची परवानगी घेऊन मी त्या ठिकाणी चाललोय.
जिल्हा नियोजन समितीमधून Solapur पोलीस आयुक्तालयाला मिळाल्या अकरा नव्या गाड्या, पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं लोकार्पण. सोलापुरातील लिंगशेट्टी मंगल कार्यालयात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतला शहर जिल्हा भाजप पदाधिकाऱ्यांचा मेळावा. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतली Solapur शहर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींची बैठक, तसंच अधिकाऱ्यांबरोबर घेतला विविध कामांचा आढावा. सोलापुरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृह तसंच जन्ममृत्यू विभागास महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भेट देऊन केली पाहणी.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
अहमदाबाद येथील अंकुर इंडस्ट्रीज, yes news Marathi आणि लिटिल फ्लावर स्कूलमधील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं शनिवारी सोलापुरातील चार पुतळा चौक येथे सकाळी वाटप केली जाणार पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी एक हजार जलपात्रे. आयकर विभागानं जारी केलेल्या नोटिसीला आव्हान दिल्याप्रकरणी अनिल अंबानींना मुंबई उच्च न्यायालयानं ठोठावला पंचवीस हजारांचा दंड. दंडाची रक्कम टाटा मेमोरियल हॉस्पिटलला देण्याचे आदेश. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज शंभर टक्के सेक्युलर होते, कारण त्यांनी कधीही मशिदींवर हल्ला केला नाही. मुंबई पोलिसांनी लॉरेन्स टोळीतील पाच जणांना केली अटक. सात पिस्तूल आणि एकवीस जिवंत काडतुसं गुन्हे शाखेने केले जप्त. काही बॉलिवूड सेलिब्रिटी निशाण्यावर असल्याची आरोपींनी दिली कबुली. मुस्लिम समाजात हुशार लोक खूप आहेत, त्यामुळे आता तुम्ही आम्हाला शिर्डी तिरुपती बोर्डावर घेणार का? माजी खासदार इम्तियाज जलील यांचा भाजपला सवाल.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा दहा हजार शंभर रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
संत तुकाराम महाराजांचे दहावे वंशज जयसिंग महाराज विश्वनाथ मोरे इनामदार यांचं निधन. वारकरी समाजाच्या परंपरा मूल्यांचा रक्षक हरवल्याची वारकरी संप्रदायातून व्यक्त होते भावना. दलालीला बसणार चाप, आता राज्यात कुठेही बसून करता येणार घरांची नोंदणी. एक मे पासून एक राज्य एक नोंदणी धोरण राबवणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. मोहम्मद अली जिन्ना यांना जे जमलं नाही ते भाजपनं केलं. वक्फ विधेयक मुस्लिमांच्या हिताचं म्हणणारे भाजपनं हिंदुत्व सोडलं का? उद्धव ठाकरे यांचा भाजपला सवाल. वक्फ बोर्ड बिल व हिंदुत्वाचा काही संबंध नसल्याचा दावा करणारे उद्धव ठाकरे म्हणजे यू टी अर्थात यूज अँड थ्रो आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा टोला. अमित शहा हे खंबीर गृहमंत्री, त्यांनी काश्मीरमध्ये सुपिरियर रिझल्ट्स दिले. खासदार सुप्रिया सुळेंनी अमित शहांचं केलं कौतुक.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
महिलांकडून पुरुषांच्या हत्यांच्या प्रकरणात वाढ. राज्यात पुरुष हक्क आयोगाची स्थापना करावी. सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई घेणार पुरुषांसाठी पुढाकार. आठ एप्रिलपासून मारुती कंपनीच्या कार बासष्ट हजार रुपयांपर्यंत महागणार. कच्च्या मालाच्या किमती वाढल्यानंतर घेतला निर्णय. वर्षभरात तिसऱ्यांदा दरवाढ. डॉक्टर पूनम गुप्ता यांची आरबीआयच्या नवीन डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती. तीन वर्षांचा असणार कार्यकाळ. सध्या पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या सदस्य. वक्फ दुरुस्ती विधेयकाला विरोध करणारेच खरे मुसलमान, आमदार अबू आझमी यांचं वक्तव्य. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.